नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत प्रसिद्धी सभेच्या आयोजकांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी मुस्लिम समाजाला धमकी देणारे भाषण करून दोन समाजात जातीय तेढ निर्माण केल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन अहमदनगर भाजपचे आमदार नितेश राणे यांनी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला धमकी देणारे भाषण करून दोन समाजात जातीय तेड निर्माण करण्याच्या उद्देशाने चिथावणी दिल्याप्रकरणी त्यांच्यावर आणि सभेच्या आयोजकांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिले यावेळी शहर जिल्हाध्यक्ष हनीफ शेख शहर जिल्हा महासचिव अमर निर्भरने शहर उपाध्यक्ष अजिम शेख उपाध्यक्ष प्रवीण ओरे मनोहर जिंदम सिसिल भक्त आबेद शेख अक्षय शिंदे जोसेफ शिरसाट राजू भिंगार दिवे बबलू मकासरे सुरेश पानपाटील संजय शिंदे मुजाहिद शेख साहिल शेख सिद्धार्थ पवार पिनू भोसले आदी उपस्थित होते शहरात महंत रामगिरी महाराज यांना समर्थन देण्यासाठी शहरातून रविवार दिनांक एक सप्टेंबर आमदार नितेश राणे यांनी शहरातून रॅली काढून दिल्ली गेट येथे सभा घेतली या सभेत त्यांनी मुस्लिम समाजाला मशिदीत घुसून मारण्याच्या धमक्या देणारे वक्तव्य केले त्यांच्या भाषणाने संपूर्ण मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत अल्पसंख्यांक मुस्लिम समाजाबद्दल नेहमी चिथावणीखोर भाषण करून धार्मिक द्वेष पसरवण्याचे काम ते करत आहे संविधान आणि लोकशाहीवर घाला घालण्याचे काम ते सातत्याने करत असून भडकाऊ भाषणाने शहरातील जातीय सलोभा बिघडवण्याचे काम करत असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे या प्रकरणी नितेश राणे आणि आयोजकांवर गुन्हे दाखल करून कठोर का कारवाई करावी आणि यापुढे समाजात जातीय तेड निर्माण करण्याच्या उद्देशाने सभा अथवा मोर्चे काढणाऱ्यांना परवानगी देऊ नये अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे बहुजन आघाडी शहर जिल्हा मान टीम व शहर अध्यक्ष आणि पैसे काल निलेश नगर नगरमध्ये आले ते आणि ते दरवेळेस नगरमध्ये आले का मुस्लिम समाजाविरुद्ध काही ना काही अपशब्द वापरतात काही ना काही बोलतच राहतात आणि दोन समाजामध्ये हिंदू व मुस्लिम समाजामध्ये जेड निर्माण करण्याचं काम संवि संविधानिक समीद, पदावर धावून जिम्मेदारी पदा म्हणजे जिम्मे एक दारी पद असून त्याच्यावर ते राहून त्याशे दोन समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम करतात हे चुकीचं आहे आणि हे त्यांनी केलं नाही पाहिजे दरवेळेस ते आले का ते त्या म्हणजे ते सात वारंवार तेच बोलत राहतात आणि एन टी बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आज एस पी साहेबांना निवेदन देऊन निवेदन देऊन अशी विनंती केली की के त्यांच्यावर ते गुन्हा दाखल व्हावा ज जे आयोजक होते त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मी शेख आणि वंचित बहुजन आघाडीचं शहर अध्यक्ष काल जे नितेश राणे जे आले त्यांनी काल जे भडगाव भाषण केलं त्याच्याबद्दल मी निषेध जी नगर शहरामध्ये जे सभा आयोजित केली होती नितेश राणे आमदार जे आहेत बी पी जे पीचे त्यांनी बहु बहुजन समाजमध्ये अल्पसंख्याक समाजाविषयी त्या क्षेप्रावर भाष्य आहे त्या सर्वांना वंचित बहुजन आघाडी त्याचा विरोध करीत असून त्या आमदारावर राणेवर कारवाई व्हावी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा करा आणि भविष्यात त्यांनीही पुन्हा नगरमध्ये येताना नगरमध्ये त्यांना सभा घेऊ दे कोणतीही रॅली काढण्यात येऊ नये असं आम्ही आमच्या पक्षातर्फे जाईल मन्न करून जा मी तुमच्यासमोर काही माहिती सांगत आहे काल जे नगरमध्ये रॅली झाली राजकीय रॅली झाली किंवा राष्ट्रीय रॅली मला त्याला त्यांनी येऊन त्यांनी पदावर असूनसुद्धा विचार न करता हे जे काही भाषण केलेलं आहे हे दोन समाजामध्ये किंवा समाजामध्ये थेड लावण्याचा एक मोठं षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो व नगर जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत सर्व एकत्रित राहून सगळे कार्यक्रम एकत्रित करत आलेले व्यक्तींना हे भडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे तर हा एकमेकांविषयी द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे व आमच्यामध्ये वेष निर्माण न करण्याचा हा निर्णय घ्यावा व येणाऱ्या कोणताही नेता व मोठा पुडारी असो किंवा राजकीय पुडारी असो यांनी येऊन भाषण हे कोणत्या पद्धतीत करावं विचारपूर्वक करावं व याचंही शाहानिशा करून त्यांना परवानगी द्यावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी त्या सर्वावर विचार करूनच त्यांना परवानगी द्यावी एवढी नंतर प्रतिनिधी आयनुल शेख ए टी व्ही न्यूज अहमदनगर